Hey all, welcome back to Food and Mood with Priya. आज आपण बनवतोय राशीन कर्जत इथली अगदी सुप्रसिद्ध अशी आणि चवीला जबरदस्त शिपी आमटी. बनवायला अगदी सोपी, अर्ध्या तासात होते आणि चवीला एकदम भारी. अगदी भूक नसतानाही एक दोन भाकरी तर सहज खाल. सो आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतली अगदी छोट्या वाटीनी एक वाटी हरभऱ्याची डाळ, म्हणजे या वाटीमध्ये एक 2 चमचे फक्त बसतात पोहे खायच्या चमच्याने. पाव वाटी मुगाची डाळ, त्यासोबत पाव वाटी मसूरची डाळ, त्यामध्ये मी घातली एक वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटीच परत मटकीची डाळ. मटकी नसेल, इन केस मटकीची डाळ नसेल तर आपली जी वाळलेली मटकी असती ती थोडीशी मिक्सरला क्रश करून घ्यायची, म्हणजे आपण त्याची डाळ म्हणून यूज करू शकतो. ह्या डाळी सगळ्या 3 ते 4 वेळा धुवून घ्यायच्या. आपण त्यांना आता अगदी मऊ शिजवून घेणार आहे. शिजवण्यापूर्वी मी त्यात घातलं अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. कुकरला अगदी छान शिजवून घेऊया. सो आपण डाळी अगदी व्यवस्थित शिजवून घेतल्या, छान मऊ शिजल्या पाहिजेत. डाळी जर थोड्याशा जाडसर राहिल्या तर आमटी मिळून येत नाही आणि चव चांगली होत नाही. सो इथे मी सगळ्या डाळी छान घाटून घेतल्या. आता आपण पुढची प्रोसेस चालू करूया. त्यासाठी मी इथं एका पॅनमध्ये घेतलं अर्धा पळी तेल. तेलावरती आपण घेणार आहे एक तमालपत्र, एक छोटा तुकडा दालचिनी, एक 6 ते 7 काळी मिरी आणि 4-5 लवंग. यांना थोडंसं परतून घ्यायचंय. ही आमटी चवीला अगदी जबरदस्त असते. तुम्ही कधी कर्जतला किंवा राशीनला गेला तर खूप ठिकाणी मिळते आणि भाकरीसोबत कुस्करून तर अतिशय मस्त लागते. कुस्करायची, त्यावरती थोडंसं तूप घालायचं आणि एकच नंबर. दालचिनी वगैरे परतून घेतली की त्यामध्येच मी घातल्या 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आणि त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे स्लाइस करून घेतले आणि ते घातले. कांदा आपल्याला आता छान परतून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर कांदा चांगला परतून घ्यायचा, अगदी लाल करायचा नाहीये सुरुवातीलाच. थोडासा लालसर व्हायला लागला म्हणजे कांद्याचा रंग बदलायला लागला की त्यामध्ये आपण घालणार आहे ज्या वाटीने आपण डाळी मोजून घेतल्या होत्या त्याच वाटीने एक वाटी सुकं खोबरं. तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता, पण सुकं खोबरं जास्त छान लागतं आणि आमटीला जी तर्री पाहिजे असती आपल्याला तशी तर्री मस्त येते सुक्या खोबऱ्यामुळे. सगळं परत छान परतून घ्यायचंय. खोबरं कांदा परतताना थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा, म्हणजे त्याची चव चांगली उतरते आमटीमध्ये. हे सगळं परतून घेतलेलं मिश्रण थंड करायचं आणि मिक्सरला अगदी बारीक फिरवायचं. फिरवण्यापूर्वी मी त्यात घातले 5-6 कढीपत्त्याची पानं. मिक्सरला फिरवून घेताना समजा जर फार जाडसर वाटत असेल तर थोडंसं तेल घालून फिरवायचं, पाणी घालायचं नाही. आता त्या सेम कढईत मी घेतलं 1.5 पळी तेल. या आमटीला थोडंसं असं तेल तवंग वगैरे भरपूर असतो. छान जर तिखट असं मस्त काहीतरी खायचंय त्यावेळी बेस्ट ऑप्शन आहे. जर काही भाजी वगैरे नसेल किंवा रोजच्या भाज्यांचा कंटाळा आला त्यावेळी ही आमटी म्हणजे ना अगदी तोंडाला चव आणणारी होते.
आपण जे मसाले वाटून घेतले होते, कांदा खोबरं वगैरे सगळं, ते मी तेलात घातलं. आता जास्त परतायचं नाही, नाहीतर खोबरं फार पटकन करपतं. अगदी एक 2 ते 3 सेकंद परतून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये आपण घालणार आहे बाकीचे आपले तिखट मिठाच्या डब्यातले मसाले. त्यामध्ये मी घातली अर्धा चमचा हळद, त्यासोबतच 1 चमचा बॅडगी मिरचीचं तिखट, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा काळा मसाला, त्यासोबतच आपण त्यामध्ये घालतोय 1 चमचा गरम मसाला. ही आमटी अशी छान तर्रीदार आणि चटपटीत, थोडीशी तिखट अशीच असते. सगळं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले मिक्स केले की गॅस अगदी बारीक ठेवायचा, नाहीतर मसाले पटकन करपतात. आपण जी डाळ छान वाटून घेतली होती, म्हणजे शिजवलेली डाळ, त्यात मी थोडंसं पाणी घातलं, 1 ग्लास गरम पाणी घालून ते ह्या सगळ्या मिश्रणात मिक्स केली ती डाळ. डाळ पटकन मिक्स व्हावी म्हणून आपण त्यात पाणी घालून सारखी करून घेतो त्याला, जसं आपण वरणाला वगैरे करतो. सोबतच आता त्यामध्ये मी घातलं 1.5 तांब्या अगदी गरम पाणी. ही आमटी करताना थंड पाणी वापरायचं नाही, नाहीतर आमटीची चव पण व्यवस्थित येत नाही आणि तो जो वरचा कट आहे किंवा तो जो वरचा असा आमटीचा तिखटपणा जो आहे तो तसा पाहिजे तसा उतरत नाही. परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण घालणार आहे आता चवीनुसार मीठ. या प्रमाणात 3 ते 4 व्यक्तींना अगदी सहजपणे ही आमटी पुरते. सोबतच अर्धा चमचा गूळ. आणि आता मध्यम गॅसवर चांगली 20 मिनिट ही आमटी उकळू द्यायची, मध्यम ते बारीक गॅसवर. जितकी छान उकळेल सगळ्या मसाल्यांची वगैरे चव अगदी छान उतरते आणि परफेक्ट शिपी आमटी बनते. सो बारीक गॅसवर 15-20 मिनिट उकळून घ्या. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. Thank you.